ऊसाची वाहतूक करणारा ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांच्यात समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये वीस वर्षाचा यश संजय लोंढे हा मोटरसायकलस्वार जागीच ठार झाला, तर त्याचा सहकारी किरकोळ जखमी झाला. यश आपल्या मित्राला घेऊन मळगे इथल्या मेव्हण्याला भेटण्यासाठी निघाला होता. रविवारी रात्री साडेनऊ वाजता कागल निढोरी रस्त्यावर वाघजाई घाटामध्ये ही दुर्घटना घडली. दरम्यान ऊसाचा गळीत हंगाम सुरू होत असताना पुन्हा एकदा ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमुळे अपघात झाल्याचं दिसून आलं. त्यामुळं ऊस वाहतूक करणाऱ्या बेफाम ट्रॅक्टर चालकांवर निर्बंध आणणं गरजेचं आहे.
उचगाव इथला यश संजय लोंढे हा वीस वर्षाचा तरुण आपला मित्र निखिल मिंचेकर याला घेऊन मळगे इथं मेहुण्याला भेटण्यासाठी निघाला होता. रविवारी रात्री साडेआठ वाजता दोघेजण मोटरसायकलवरून उचगावमधून बाहेर पडले. कागल निढोरी रस्त्यावरून ते मळग्याला चालले होते. वाघजाई घाटात उसाचा ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांच्यात अपघात झाला. त्यामध्ये यश लोंढे याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि तो रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला, तर त्याचा मित्र निखिल मिंचेकर किरकोळ जखमी झाला. अपघातानंतर मिंचेकरनं स्वतःला सावरत यशला शोधण्यास सुरुवात केली. त्यावेळी डोक्याची कवटी फुटून यश रस्त्यावर पडल्याचं दिसून आलं. अपघातानंतर चालकानं ट्रॅक्टर काही अंतरावर जाऊन थांबवला. तोपर्यंत अन्य वाहन चालकांनी अपघातस्थळी गर्दी केली होती. दरम्यान कागल पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसंच जखमी मिंचेकरला उपचारासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलं, तर यशचा मृतदेह विच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला. गेल्या काही वर्षात ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमुळे अपघात होऊन अनेकांचे जीव गेलेत. आता ऊसाचा गळीत हंगाम सुरू होतोय, त्यामुळं पुन्हा एकदा बेफाम आणि बेभानपणे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांवर नियंत्रण आणणं गरजेचं आहे.